अशा रानातल्या आणलेल्या आहेत आपण मस्त अशा तुरीच्या शेंगा. ह्या खूप छान लागतात. आता ह्याला मस्त आपण उकडू. हे आपण आज रानातनं आणलेल्या आहेत ना तुरी शेंगा इथं गावाकडून आल्यात आम्हाला. आता ह्या कशा बनवायच्या, खूप छान लागतात. ह्याला उकडून घ्यायचं तर मीठ टाकून. तर आपण ह्याला मस्त कुकरला लावू. तर कुकर घेतले, आता कुकरमध्ये आपण आता टाकून घ्यायच्या तुरी शेंगा. खूप छान लागतात.
धुईच्या नाहीत का?
हां, धुवायच्या नाहीत ना ह्याला, काय रानात तोडून आणलेल्या आहेत, चांगल्या आहेत त्या.
धुईचा
आता ह्याच्यातलं आपण ना मस्त पाणी टाकून घेऊ. वाटलं तर एकदा पाणी स्वच्छ धुवून काढू.
रानात आणलेत, नको धुवू.
धुते तरी एकदा. आता मस्त आहेत ना पाणी टाकायचं त्याला शिजायला. ह्याला तुरीच्या शेंगा म्हणतात. थंडीत छान लागतात खायला. आणि ह्यात थोडंसं आता आपण ना मीठ टाकून घेऊ थोडं. आता मस्त आपण ना कुकर लावू. लायटर कुठे आहे ग? ह्याला आपण ना दोन ते चार शिट्ट्या काढून घेऊ छानपैकी. आता आपला कुकर गार झालाय. आता मस्त शेंगा काढू. त्याचा कलर बदलला बघा. मस्त आता शेंगा उकडले. हा बघा, अशा सोलायच्या. बघू शकता मस्त अशा शेंगा, तुरीच्या शेंगा.